नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. या सोळा जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची वाटप करण्यात येणार आहे. राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये पावसाच्या खंडामुळे पिकाचे नुकसान झाले आहे. अशा जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पंचवीस टक्के पीक विमा रक्कम एकवीस दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणे अपेक्षित होते. पीक विमा अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली असल्याचं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. मित्रांनो, राज्यातील पीक विमा कंपनीने दुसऱ्या टप्प्यात अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांना एक लाख नऊशे अठ्ठावन्न लाख रुपये हे पीक विमा देण्यात येणार आहेत. मित्रांनो, विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर वितरण करण्यास विमा कंपनीने सुरुवात सुद्धा केली आहे. त्याप्रमाणे आतापर्यंत संबंधित विमा कंपनीने एकूण एक हजार नऊशे कोटी रुपये रक्कम देण्याचे मान्य केले आहे. नाशिक जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या तीन लाख पन्नास हजार आहे आणि मंजूर रक्कम एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी आहे. जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या सोळा हजार नऊशे एकवीस आणि मंजूर रक्कम चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आहेत. अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी संख्या दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस आणि मंजूर रक्कम एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस आणि मंजूर रक्कम एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये आहे. सातारा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या चाळीस हजार चारशे सहा आणि मिळणारी रक्कम सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख आहे. सांगली जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर आणि मिळणारी रक्कम बावीस कोटी चार लाख रुपये आहे. बीड जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही सर्वाधिक आहे, सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर आणि मिळणारी रक्कमसुद्धा ही सर्वाधिक आहे, दोनशे एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस लाख आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.